नमस्कार, मी प्रशांत राऊळ. सध्याला सोशल मीडियावरती एक सरकारी अध्यादेश सगळीकडे फिरतोय आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की आता जर विनापरवाना वृक्षतोड केली तर एक हजाराच्या ऐवजी आता पन्नास हजाराचा दंड आकारला जाईल. ह्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. महाराष्ट्रामध्ये खरं तर दोन झाडांच्या बाबतचे कायदे आहेत. पहिला कायदा आहे तो वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट, ज्याला आपण बोलीभाषेमध्ये Tree Felling Act nineteen sixty four म्हणतो. आणि त्याचबरोबर अर्बन एरियासाठी म्हणजे शहरी भागांसाठी जो आहे तो आहे म्हणजे वृक्ष संवर्धन आणि जतन कायदा एकोणीसशे पंच्याहत्तर. हे दोन्ही कायदे खरं तर थोडेसे वेगळे आहेत. ज्या ठिकाणी वृक्ष प्राधिकरणाचं अस्तित्व आहे अशा नागरिक क्षेत्रासाठी हा एकोणीसशे पंच्याहत्तरचा कायदा अस्तित्वात आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त वन विभागाची जागा असेल किंवा ग्रामीण भाग असेल हा सगळा ह्या एकोणीसशे चौसष्टच्या ट्री फेलिंग ऍक्टमध्ये म्हणजे वृक्षतोड अधिनियममध्ये येतो. आता ह्याच्यामध्ये दोन्हीमध्ये फरक काय आहे? तर दोन्हीमध्ये देखील एक साम्य असं आहे की जर वृक्षतोड विनापरवाना केली तर त्याची शिक्षा आहे. एकोणीसशे चौसष्टच्या अधिनियममध्ये काय सांगितलं होतं तर त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही जर विनापरवाना वृक्षतोड करताना जर सापडलात तर तुम्हाला त्याच्याबाबतचा हजार रुपयाचा दंड होता आणि तो एकोणीसशे चौसष्ट साली हा दाखल केला गेला होता. आत्ताच्या काळानुसार हजार रुपयाचा दंड हा खूप कमी आहे, त्यामुळं ह्या कायद्यामध्ये असं एक तरतूद किंवा एक सुधारणा केली गेली, ही खूप चांगली गोष्ट आहे. पन्नास हजार रुपये आता दंडाची प्रोव्हिजन केली गेली. एकोणीसशे पंच्याहत्तरचा जो वृक्ष संवर्धन किंवा संरक्षण आणि जतन कायदा तो काय सांगतो तर विनापरवाना तुम्ही जर वृक्ष प्राधिकरणच्या हद्दीमध्ये म्हणजे नगरपालिका, नगर परिषद या भागांमध्ये जर तुम्ही विनापरवाना वृक्षतोड केली तर मात्र तुम्हाला एक आठवडा मिनिमम ते एक वर्ष अशी शिक्षा म्हणजे जेल आणि त्याचबरोबर एक हजार रुपये ते पाच हजार रुपये असा दंड दिलेला आहे. हा ट्री ऍक्टचं वैशिष्ट्य असे की ह्याच्यामध्ये दोन्ही म्हणजे आर्थिक दंड आणि जेल ह्या दोन्हीची प्रोव्हिजन केली गेलेली आहे. आणि प्रत्येक झाडासाठी जर तुम्ही एक झाड तोडलं असेल तर हा एक वेगळा गुन्हा मानला जातो. आता ही खूप चांगली गोष्ट झाली की हे अधिनियम काढलं गेलं किंवा हा ट्री फेलिंग ऍक्ट होता. पण आत्ता सध्याला जे सोशल मीडियावर फिरतंय हे फिरतंय हे वन खात्याने केलेली सुधारणा आहे किंवा ती आहे ग्रामीण भागासाठी. आत्ता जिथे शहरी भागांमध्ये वृक्ष अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर आहे तिथं हे लागू नाहीये. ह्याच्यामध्ये अजून एक सांगायची गोष्ट अशी आहे की शरद बोबडे जेव्हा भारताचे सरन्यायाधीश होते त्यांनी एक कमिटी फॉर्म केली होती आणि त्या कमिटीने झाडाचे व्हॅल्युएशन्स कॅल्क्युलेट केले होते आणि त्या कमिटीनी पश्चिम बंगालच्या एका रोड डेव्हलपमेंटच्या याच्यामध्ये पाच ब्रिजेस बनणार होते, त्याच्यामध्ये एक तो जो रिपोर्ट सादर केला त्याच्यामध्ये झाडाचं जे व्हॅल्युएशन आहे हे पण जवळपास चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये प्रतिवर्ष असं त्या झाडाचं व्हॅल्युएशन केलं गेलं आणि तिथून ते जितक्या वर्षाचं झाड असेल तेवढं त्या झाडाचं व्हॅल्युएशन केलं गेलं आणि शेवटी उच्च न्यायालयाने सॉरी सर्वोच्च न्यायालयाने त्या झाडाचं व्हॅल्युएशन करून तो प्रोजेक्ट थांबवला आला, कारण झाडाचं व्हॅल्युएशन ह्या प्रोजेक्टच्या कॉस्टच्या जात जास्त जात होतं. जर आता ह्याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा असा आहे की जर एखाद्या झाडाचं व्हॅल्युएशन हे पंच्याहत्तर हजार रुपयाच्या आसपास वर्ष आहे तर मग हे पन्नास हजाराचा दंड आत्ता का आकारला चालला एवढा कमी? आत्ता आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. दोन हजार चोवीसमध्ये जर एका झाडाचं व्हॅल्युएशन जर सर्वोच्च न्यायालय सांगते की पंच्याहत्तर हजार रुपये आहे आणि आत्ता दंड फक्त पन्नास हजार रुपये केलाय, तर आपली एक ह्याच्यामध्ये अशी देखील मागणी असेल की या व्हॅल्यूला ॲटलिस्ट तिथं मॅच करून द्यावं. हा रिपोर्ट देखील जो सर्वोच्च न्यायालयाने शरद बोबडे यांच्या अध्यक्षतेखालच्या कमिटीने दिलं, तर हा देखील एक दोन वर्षापूर्वीचा आहे, म्हणजे ते व्हॅल्युएशन पण परत चेक करायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये थोडीशी जर फोड करून सांगितली तर पंच्याहत्तर हजार रुपये हे व्हॅल्युएशन कसं होतं, तर ते झाड ऑक्सिजन किती देतं, ते कार्बन डायऑक्साईड किती शोषून घेतं, ते ग्राउंड वॉटर पर्क्युलेशन्स किती करतं, ते जैवविविधतेला किती सपोर्ट करतं, ते किती खत निर्मिती करतं, ह्या सगळ्याचं अभ्यास करून हे झाडाचं व्हॅल्युएशन केलं होतं. त्यामुळे सोशल मीडियामध्ये फिरणाऱ्या जो राज्य आदेश आहे त्याचं सध्याचं विश्लेषण असं आहे की हे वनविभागासाठी केलेलं किंवा अर्बन एरियाला सोडून बाकीचा जो भाग आहे तिथलं हे पन्नास हजार रुपये विना परवाना वृक्षतोडीसाठी आहे. अशीच तरतूद, अशीच सुधारणा वृक्ष कायदा एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये देखील व्हावी ही आपण मागणी करूया. धन्यवाद.